नमस्कार, AAKASHAM MARATHI न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी जितेश शीतल रावसाहेब अंतापूरकर. देगलूर बिलोली विधानसभा निवडणुकीत जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने विजयी झाल्यानंतर आज विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात विधानसभा सदस्यत्वाची शपथ घेतली. देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील तळागाळातल्या माणसांच्या कल्याणासाठी, त्यांच्या उत्थानासाठी व माझ्या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव कटिबद्ध राहील हा विश्वास देतो. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या AAKASHAM MARATHI या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.
श्री जितेश अंतापूरकर, डॉक्टर राहुल पाटील.
सर्व महामानवांच्या स्मृतीस व देगलूर बिलोलीच्या मातीस वंदन करून मी जितेश शीतल रावसाहेब अंतापूरकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
राहुल पाटील 31 नंबर, 31 नंबर.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर राहुल पाटील, श्री अनुप भैया अग्रवाल, श्री राहुल आवाडे.